नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्र सुरज आवताडे या यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर आज आपण आलो आहे मालेगावला, जिल्हा नाशिक. तर इथं आपलं व्यंकटेश्वरा गीर गायचा फार्म आहे. तर आज आपल्याला या फार्मबद्दल, गीर गायचा जो फार्म आहे त्याचं जे व्यवस्थापन कसं असते, त्याचं चारा व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन किंवा बाकीचे खुराक वगैरे असते ते सर्व आपल्याला आज माहिती देण्यासाठी इथले डॉक्टर आपल्यासोबत आहेत. नमस्कार, सर्वप्रथम तुम्ही तुमची ओळख करून द्या.
मी उमेश केदासावळा, डॉक्टर इथं.
हा.
आणि आपलं ही Venkatesh cooperative power and agro processing limited ही संस्था आहे. त्याच्यात हे गीर गाईंचं आपण गोठा केलेला आहे. त्याच्यात आपल्या मुक्त गोठा आहे हा. तिथं हे आजंगमध्ये, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक.
आणि हा गोटा कुठं आहे, त्याचं लोकेशन? जिल्हा नाशिक. ओके. तर हा जो गीर गायचा गोटा आहे तो टोटल किती गीर गाय आहे तिथं?
हे टोटल 500 गाई आहेत.
500 गायांचा टोटल गोटा आहे.
टोटल गोठा आहे.
ओके. आणि हा जो कसा आहे, मुक्त गोटा आहे की बांधून असते?
नाही, मुक्त गोठा आहे हा. फक्त जेव्हा दूध काढतो आपण तेव्हाच ह्या गाई बांधल्या जातात. टोटल पूर्ण ह्या इथं मोकळ्या जातात, फिरायला जातात. फिरायला 528 एकरमध्ये आपलं फिरणं आहे.
528 एकरमध्ये पूर्ण बाहेर असते फिरायला, खायला वगैरे तिकडेच
खायला जे निघालं ना तिथं मग ते चारा असतो, गवत, ते सगळं खातात.
बरं बरं बरं. मग आता सध्या धार काढण्याचे वगैरे इथं काम चालू आहे, मग त्याला जसं त्यात खुराक द्यायचं चालू आहे.
हिरवा
तर हे जे खुराक आहे ते खुराक काय काय आहे, त्यामध्ये काय काय मिक्स करता तुम्ही?
ह्याच्यात आपली ह्याच्यात ढेप आहे, नंतर मक्का असतो, चुनी येते, 5 प्रकारचे कडधान्य आहेत, गहू, तांदूळ, सरकी, ढेप, हे सगळं मिक्स असतं. आणि हे गायींना दिल्यावर दुधाचा प्रकार, फॅट चांगला येतो आणि गायींना हालत पण चांगली असते याच्यामध्ये.
चांगला भेटतो. ओके. तर आता हे जो तुम्ही सांगितलं सगळे कडधान्य वगैरे, मका, चुनी, ढेप, ते कधी भिजत ठेवता तुम्ही?
हे आपण जेव्हा दूध काढायच्या 2 तास आधी, 2 तास आधी.
2 तास अगोदर. आणि आता इथं जे खाद्य नियोजन आहे, हे खाद्य सर्व गायांना असते की फक्त ज्या दूध देत आहेत त्यांना?
हे सर्व गायींना असतं, थोडं थोडं सर्व गायींना दिलं जातं आणि जे दूध देणार त्यांना जास्त दिलं जातं.
ज्या जातं तरी किती एका वेळेस किती किलो देता तुम्ही?
2 किलो एक, जी दूध देणारी गाय त्याला 2 किलो आणि जी दूध देत नाही त्याला 1 किलो.
बरं. मग सकाळी 1 किलो आणि संध्याकाळी 1 किलो असं असते की कसं?
हो, 2 टायमाला देतो.
2 टायमाला? बरं. आता ह्याच्या व्यतिरिक्त हे एक खुराक झालं, त्यानंतर तुम्ही जे खाद्य देता त्याला, त्या खाद्यामध्ये काय काय देता?
त्याला आपण मक्का देतो. सकाळी मक्का दिला जातो.
हा,
नंतर त्याच्यात आपण सायंकाळी त्यांना ऊसाचा चारा असतो, हिरवा चारा असतो.
हा, ऊसाचा चारा असतो.
हो, त्याची कुट्टी केली जाते, ती आपण या माध्यमातून इथून टाकतो तिला.
बर, म्हणजे ऊसाची कुट्टी असते आणि मक्याची कुट्टी.
हो, आणि मक्याची कुट्टी असते.
मग तुम्हाला ओला चारावर काय वापरता त्याला?
ओल्यामध्ये आपण गिन्नी गवत घेऊ शकतो, नंतर ऊस येतो, खोंडे, हे आपण एकत्र करून त्या गायींना देतो.
कुट्टी करून.
हो, कुट्टी करून.
बर. आणि ह्याचं जे पाणी व्यवस्थापन आहे तर ते तुम्ही आता आपल्या समोर बघू शकता. आपण मुक्त संचार गोठा असल्यामुळं असा थोडं थोड्या अंतरावर त्यांनी बाहेर मोठे मोठे हौद केले आहेत.
1000 लिटरची एकच टाकी आहे.
बर, आणि मला सांगा आता हे जी गाणी चालू आहेत आपण बघितलं त्या गोठ्यात आता सध्या गाणी चालू आहेत, त्याच्या पाठीमागचा काय उद्देश?
त्याच्यात त्याचं कसं असतं, गायींना आहे ना माध्यमातून कसं असतं, जेवढं तणाव येतो तो फ्री होतो या गाण्यांमुळे.
हा बर बर
या गाण्यांमुळे तणाव कमी झाल्यामुळे दुधाचं बी प्रमाण वाढून जातं.
बर
एकदम निवांत दूध देतात या गायींचं त्यांना आणि शांत उभं राहतात ते.
बर. मग हे जे गाणी चालू असते ते दिवसभर चालू असते की फक्त संध्याकाळी?
नाही नाही, फक्त दूध काढायच्या वेळेस, संध्याकाळी.
दूध काढायच्या वेळेस, सकाळी आणि संध्याकाळी. तर या ठिकाणी अशा ठराविक अंतरात असे स्पीकर लावलेत ज्यावर गाणी चालू असतात शांतपणे, आणि ते फक्त त्यांनी सांगितलं की गायींवर जो स्ट्रेस आला असतो तो स्ट्रेस कमी करण्यासाठी सकाळी आणि संध्याकाळी 2 वेळा वापरता. आता मला सांगा, जे आपले नॉर्मली खिलार गाई असतील किंवा जर्सी गाय असतील HF आणि ह्या गीर गाय, तर यामध्ये फरक काय जाणवतो तुम्हाला?
हां हां, गिर गाय. याच्यात कसं असतं, आपलं जे दूध आहे त्याच्यात दुधाचं प्रमाण ह्यांच्यात आयुर्वेदिक आहे दूध, आणि त्याच्यात फॅट असतो.
हा, दूध,
आपलं ते जे HFचे येतात त्याच्यात फॅट नाही राहत, त्याच्यात फक्त दूधचं प्रमाण कमी येतं.
हा
म्हणजे जो असतो ना, आपल्या ह्या दुधात कॅल्शियम जास्त आहे,
कॅल्शियम जास्त आहे.
त्याच्यात कॅल्शियम भेटत नाही आपल्याला.
बर
ह्याचा नंतर ह्याचं तूप बी बनवलं ना, तुपाचं बी भरपूर गुण आहे त्याच्यात.
बर.
हो
मग आता मला सांगा, जे आपल्या तुम्ही सांगितलं की 500 गायींचा गोठा आहे, तर आता इथं मला 3 स्ट्रक्चर बघायला मिळाले. हा जो उभा शेड आहे तो शेडची दिशा कशी आहे?
हो, पूर्व पश्चिम,
पूर्व कुठे आहे सध्या या ठिकाणी?
उत्तर पश्चिम आहे ना, दक्षिण.
दक्षिण उत्तर आहे, म्हणजे इकडे पूर्व आहे ना.
हो,
हा, म्हणजे हे दोन्ही जे लांब शेड आहेत ते आता सध्या दक्षिण उत्तर आहेत. तर शेड बनवताना बऱ्याच वेळा आपण जर पूर्व पश्चिम बनवलं, समजा ही पूर्व बाजू आहे, तर सकाळी पूर्ण ऊन आत निम्म्या गोट्यापर्यंत जातं आणि संध्याकाळी टायमाला पलीकडे साईडनं गोट्यात
गोठ्यात असतं, कारण की त्याच्यात कसं असतं, ऊन जेवढं गाईंना भेटलं ना तेवढं चांगलं असतं, त्यांची हालत बी चांगली राहते.
हेल्दी राहतात आणि वातावरण पण प्रसन्न राहतं.
हो, आणि त्याच्यात व्हिटॅमिन डी भेटतो उन्हामुळे, डी भेट
उन्हामुळे व्हिटॅमिन डी भेटतो. ओके. आणि शिवाय किचकिच जी होते ती मुक्त गोट्यात होत नाही, होत नाही.
होत नाही.
तर आता मला सांगा, एवढी जी जनावर आहेत, आता जे माझाव जाणं वगैरे, आता आपण मुक्त गोटा करतो, मुक्त गोट्यामध्ये जनावर माझाव गेलेलं लवकर आपलं लक्ष देतं, मग ते माझाव गेल्यानंतर ते भरण्यासाठी मग तुम्ही वळू ठेवलेत
हो हो, आपण वळू ठेवलेला आहे. आपण नॅचरल पद्धतीने एक वळू असतो,
नॅचरल पद्धतीनं, मग हा वळू पण मोकळा असतो का?
वळू कंटिन्यू मोकळा असतो.
बर.
जेव्हा या गाई मोकळ्या असतात तेव्हा वळू पण मोकळा असतो. जेव्हा आता गाई बांधल्या त्याला बी बांधून द्यावं लागतं.
आता पैदासीसाठी यांनी इथं हा त्यांचा वळू आहे.
आता आपल्या गोट्यात जे जनावर आहेत ते जास्तीत जास्त किती दूध देतात? एक गाय जास्तीत जास्त किती दूध देते?
5 लिटर, 3 3, जसं जसं पहिले स्टार्टिंगला 5 पासून सुरुवात होते गाई.
बर बर मला आपल्या गोट्यात हायेस्ट दूध देणारी गाय किती लिटरची आहे?
5. 5 लिटर हो.
5 लिटरची आहे. आणि हे जे दूध
आता हे सुरुवात आहे, त्याच्यानंतर हळूहळू दूधचं प्रमाण वाढणार आहे. काय, कारण की आता हे कसं आहे, आपण डेव्हलप करतोय, त्याच्यात हळूहळू त्यांच्यात हे करून की दुधाचा साठा जास्त होईल मग.
बरं बरं बरं. दूध नंतर हळूहळू वाढणार आहे.
हो, वाढणार आहे.
आता हे जे दूध निघतंय आताच्या सध्याच्या चालू घडीला आता दुधाचं कलेक्शन किती आहे?
150 टोटल, 150 लिटर येतं दूध.
सध्या 150 लिटर आहे.
हो.
आणि ह्यात आता दूध देणाऱ्या गाय किती आहेत?
या दूध देणाऱ्या गाई 200 आहेत.
200 गाय आहेत. बर.
मग काही काही कसे असतात, नंबर प्रमाणे असतात, काही कमी होऊन जातात जेव्हा लागलेले असतात. यांचं कसं आहे, 1-2 महिन्यानंतर परत लागतात.
हां बरं.
मग त्याच्यानंतर पुढे जात जात मग ते 7 महिन्यापर्यंत गेलं का दूध कमी होऊन जातं त्यांचं, 2 लिटर, मग 1.5 लिटर, असं कमी कमी होत जातं.
दूध कमी कमी होतं. बर बर
मग 1 लिटर झालं तर ते दूध सोडून द्यावं लागतं. आणि बाकीचे काही लागलेले आहेत ते अजून दूध देत नाही.
बर
नंतर काही वासरे आहेत,
बर. आता मला सांगा, जे लहान पिल्ल्यांचं नियोजन जे असतं ते कसं असतं? त्यांना किती दूध देता तुम्ही?
त्यांना एका सडात जेवढं असतं तेवढं दूध त्यांना आपण त्यांच्यासाठी.
म्हणजे एक पूर्ण सड एक त्याला असते, मग ते कालवड असो किंवा खोंड असो.
हो, काही असो.
मग आता तुम्ही जे खोंड असतं ते काय करता परत?
ते मग आपण असे वळू बनवले का मग ते वळू आपण शेतकऱ्यांना ज्यांना लागतो त्यांना आपण हो देऊन देतो.
हा, पैदासासाठी विकून टाकता आणि कालवड विकत नसेल, कालवडी संख्या वाढवत चाललंय, संख्या वाढवत आहे.
नाही, ती आपण इथं संख्या वाढवतोय त्यांची. हो.
आणि अजून एक मला सांगा, आता हे जे दोन शेड बघितले आपण, 2-3 शेड, हे असे उभे लांब आहेत, त्या व्यतिरिक्त आता इकडे जे दोन शेड आहेत ते असे गोलाकार आहेत.
हो. स्टॉप करून घे तिथे.
तर आज आपण व्यंकटेश्वरा फार्म अजंग गीर गायच्या फार्मवर आहे. तर आज आपल्याला डॉक्टर उमेश आपल्यासोबत आहेत आणि त्यांनी जे आपण आता मोठे शेड बघितले त्याच्या व्यवस्थापनाबद्दल त्यांनी पूर्ण माहिती दिली आहे. त्यानंतर आता इथे एक दोन असे शेड आहेत जे गोलाकार आहेत, तर त्या शेडबद्दल त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. तर सर मला सांगा, हे जे आता दोन शेड दिसत आहेत त्याच्या पाठीमागचं कारण काय? गोल शेड करण्या पाठीमागचं?
की ह्या गोल शेडमध्ये गायींचं बी कमी याच्यात बसतात गाई.
बर.
आणि इथं कसं केलं आपण, त्यांना पाणी पिण्यासाठी जागा केलेली आहे. जेवढं सेपरेट सेपरेट आहे, जेवढं पाणी लागेल तेवढं पाणी पिते, तेवढं परत पाणी भरून येतं तेव्हा.
प्रत्येकाला सेपरेट पाण्याचं परत भरून येतं.
हे पूर्ण टोटल हे गोल गोठ्याला केलेलं आहे.
बरं बरं बरं. म्हणजे अशा पद्धतीने त्यांनी पाणी देण्याची सोय इथं केलेली आहे, जिथं पाण्याची लेवल कायम एकसारखी राहते, त्यामुळे गाईला पाहिजे त्यावेळेस पाणी मिळतं.
एकसारखे. हो. हो, जेव्हा पाणी प्यायचं तेव्हा ती पिऊन घेते.
बरं. म्हणजे हा गोठा आपल्याला ज्यावेळेस आपण गोठा बांधून असेल त्यावेळेस हा गोठा, हे स्ट्रक्चर चांगला आहे, फायद्याचं आहे.
हो. हो, हे फायद्याचं आहे.
त्यानंतर दावण आहे आणि आत तिची पिल्ले आहेत का?
हा, येते त्याचे.
हे सगळे खोंड आहेत? नाही, सगळेच आहेत वाटतं.
हो.
मग गोटा कोणता, हा चांगला गोटा की तो प्रकार चांगला?
जर कमी गाई असले तर हा गोठा चांगला आणि जास्त गाई राहिल्या तर तो गोठा चांगला.
बर. तो चांगला मोठा जर लांबीला.
लांबी, हो, लांबील कसं मग एक साथ तिथं बी तुम्हाला ही सोय करता येईल, असं नाही की गोलच गोठ्याला होईल असं नाही, तिथं पण त्यांना करता येते.
हां हां, तिथं पण करता येईल. हो हां, बरं बरं बरं,
हा प्लॅन आम्हाला चांगला वाटला म्हणून हा गोल गोठे ऍक्टिव्ह दिसतात बुवा, हा छत्री टाईप.
ओके. हां, दिसायला ॲक्टिव्ह दिसतात, छत्री टाईप दिसतात. आणि अशा पद्धतीनं पूर्ण राऊंड साईडून गाय आहेत आणि त्याच्या आतमध्ये जे आहेत त्यांची पिल्ले ठेवलेत आणि प्रत्येकाला दावण आहे आणि प्रत्येक गायला दोन गायच्या मध्ये एक आहे का?
हो,
प्रत्येक दोन गायच्या मध्ये एक अशी त्यांना पाण्याची सोय केली आहे, ज्याची लेवल एक सेम मेंटेन दिवसभर राहते आणि गायला लागेल त्यावेळेस पाणी मिळतं
नाही प्रत्येक गाईला एक एक येतच बुवा ते.
प्रत्येक गायला. आता त्याच्या व्यतिरिक्त अजून तुम्ही मला या गोट्याबद्दल काय सांगू शकाल? आता तुम्ही मगाशी सांगितलं की इथं जे दूध निघतं ते त्याची विक्री व्यवस्था पण कशी असते?
आपण दूध विकत नाही, आपण फक्त तूप बनवतो त्याचं.
फक्त तूप बनवता?
तूप आपलं 4000 रुपये किलो जातं.
बर, 4000 रुपये किलो प्रमाणे तुपाची विक्री होते, म्हणजे इथलं दूध विकलं जात नाही.
नाही.
बर. आणि हे जे आता तुम्ही शेड आहेत ह्याचं जे मूत्र वगैरे जे आहे सगळं तर ते
हे आपण इथून हे पाईप आहे, या पाईपाने इथं आपण साठवतो.
बर,
इथून आपण बागेत फवारण्यासाठी हे आपल्याला उपयोग करता येतो.
हां, ओके. किंवा आता पलीकडे बायोगॅसचं पण आहे तुमचं, स्लरीचं पण आहे, त्यासाठी पण वापरत असाल?
हो, हे आपल्याला फक्त बायोगॅसलाच खत लागतं, आपल्याला शेण लागतं.
शेण लागतं.
शेण लागतं. नंतर गिन्नी गवतचा घास येतो, तो त्याच्याने पण होतं.
बर. तर खूप चांगलं असं व्यवस्थापन. आम्ही आज सकाळी लवकर आलो होतो, सकाळपासून आम्हाला इथं सर्व व्यवस्थापन बघायला मिळते. त्यानंतर आता मला वाटते 5 वाजले असतील, 4:30-5 वाजलेत. आता त्यांचं धार काढण्याचं वगैरे काम चालू आहे. पिल्ली पाजणे, त्याला भरडा ठेवणे, धार काढणे, हे खूप चांगलं व्यवस्थापन एकदा वाटलं. जर तुम्हाला कोणाला जर असा प्रकल्प करायचा असेल तर नक्की एकदा इथे येऊन तुम्ही माहिती घेऊ शकता. इथं स्टाफ पण खूप चांगला. आम्हाला सकाळपासून आम्ही पूर्ण हे जे व्यंकटेश्वरा फार्म आहे यामध्ये आपल्याला फक्त गीर गाय फार्म नसून इथं शेळीचं पण आहे, गांडूळ खत निर्मिती आहे. त्यानंतर आपण आज सकाळी इकडे जिरेनियमचा जो प्लांट आहे तो पूर्ण बघितला. त्यानंतर स्लरीचा एक प्लांट आहे, शिवाय आता CNG निर्मितीचा एक प्लांट आहे, तर आणि द्राक्षाची बाग आहे, बाकी शेततळ आहे, मत्स्यशेती आहे. बऱ्याच गोष्टी आज आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने इथं मिळाल्या. तर आज आपल्याला डॉक्टर उमेश यांनी पूर्णपणे गोट्याचं जे व्यवस्थापन सांगितलं आहे, तुम्ही पूर्ण गोटा फिरून सांगितलं, त्याचं चारा व्यवस्थापन असू द्या, त्याचं बाकी सगळं, तर त्याबद्दल जे आपले शेतकरी व्हिडिओ बघतात त्यांच्या वतीने मी तुमचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.